कल्याण डोंबिवलीत भाजपाचा गेम झाला आणि सत्तेची चावी आता राज ठाकरेंच्या हाती आली आहे का? एकनाथ शिंदेंच्या खेळीने उद्धव ठाकरेंचे उरले सुरले नगरसेवकही गळाला लावले असून भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी शिंदे आणि राज ठाकरे एकत्र आलेत का? कल्याण डोंबिवली महापालिकेत नेमकं काय शिस्त आहे आणि भाजपला बाजूला सारून शिंदे मनसेची नवीन समीकरणं कशी जुळली आहेत, जाणून घेऊयात या बातमीच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहतात Thodkyaat. Kalyan-Dombivli महापालिकेच्या निवडणुकीनंतर सध्या सत्तेसाठी प्रचंड मोठा राजकीय ड्रामा पाहायला मिळतोय. कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत नसल्यामुळे सत्तेचा तराजू नक्की कुणाकडे झुकणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. अशातच आता एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. कल्याण डोंबिवलीत सत्ता स्थापन करण्यासाठी Eknath Shinde यांच्या शिवसेनेला चक्क राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून पाठिंबा मिळालाय. विशेष म्हणजे ज्या भाजपसोबत शिंदे गटाची राज्यात युती आहे, त्या भाजपला या महापालिकेत बाजूला ठेवून शिंदे गट आणि मनसे एकत्र येऊन सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली करणार का, हा मोठा प्रश्न उपस्थित होतोय. पण खासदार श्रीकांत शिंदे यांनी यावर बोलताना सांगितलंय की भाजपला बाजूला ठेवून ते सत्ता स्थापन करणार नाहीत. असं असलं तरी सुद्धा सत्तेचं गणित समजावून घेणं महत्त्वाचं आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेवर सत्ता स्थापन करण्यासाठी बासष्ट नगरसेवकांचा पाठिंबा लागतो. सध्याच्या परिस्थितीनुसार Eknath Shinde यांच्या शिवसेनेकडे त्रेपन्न नगरसेवक आहेत, तर भाजपकडे पन्नास नगरसेवक आहेत. या निवडणुकीत Udhhav Thackray गटाचे अकरा आणि मनसेचे पाच नगरसेवक निवडून आलेत. मात्र निकाल लागल्यापासूनच राजकीय फोडाफोडीला वेग आलाय. ठाकरे गटाच्या गोटात मोठी अस्वस्थता असून त्यांचे काही नगरसेवक शिंदे गटाच्या तर काही नगरसेवक मनसेच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. यातच आता मोठी घडामोड म्हणजे शिंदे गटाचे त्रेपन्न नगरसेवक आणि मनसेचे नगरसेवक एकाच वेळी कोकण विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात गट नोंदणीसाठी पोहोचले. तिथे खासदार श्रीकांत शिंदे आणि मनसेचे राजू पाटील यांची भेट झाली. या भेटीनंतर खुद्द श्रीकांत शिंदे यांनीच मनसेने शिंदे सेनेला पाठिंबा दिल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे आता मनसेचे नगरसेवक आणि शिवसेनेचे संपर्कात असलेले नगरसेवक मिळून भाजपला सत्तेपासून दूर ठेवून शिंदे गट मनसेच्या इंजिनात बसून महापालिकेत प्रवेश करणार असल्याचं चित्र आता जवळजवळ स्पष्ट होत आहे. या सर्व घडामोडीत मात्र उद्धव ठाकरे गटाची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. ठाकरे गटाच्या चिन्हावर निवडून आलेले दोन नगरसेवक आता पुन्हा स्वगृही म्हणजेच मनसेत परतले असल्याचं बोललं जात आहे. हे नगरसेवक पूर्वी मनसेचेच कार्यकर्ते होते, त्यामुळे आम्ही पुन्हा आमच्या मूळ पक्षात गेलो आहोत अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळे मनसेचे मूळ पाच नगरसेवक आणि हे परतून आलेले दोन नगरसेवक असे मिळून सात नगरसेवकांचं बळ आता शिंदे गटाच्या पाठीशी उभं राहणार आहे. एकीकडे भाजप पन्नास नगरसेवकांचं संख्याबळ असूनही सत्तेच्या चाव्यांपासून दूर फेकली जाण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे Eknath Shinde यांनी अतिशय चाणक्य खेळी करत एकाच दगडात दोन पक्षी मारले. त्यांनी एका बाजूला राज ठाकरेंना जवळ करून आपली ताकद वाढवली आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंना शह देत त्यांनी आपले त्यांनी त्यांचे नगरसेवक फोडलेत. कोकण भवनात घडलेल्या या भेटीगाठीमुळे आणि एकत्रित गट नोंदणीमुळे आता कल्याण डोंबिवलीत शिंदे गटाचा महापौर बसणार हे जवळपास निश्चित झालंय.
त्यामुळे आता भाजपला एकाकी पाडणारी ही नवीन युती आगामी काळात राज्याच्या राजकारणात, विशेषतः Mumbai महापालिकेच्या निवडणुकीत काही नवीन समीकरणं जन्माला घालणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपकडे पन्नास नगरसेवक असूनही Eknath Shinde यांनी मनसेला सोबत घेऊन भाजपला बाजूला सारणं योग्य आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही राजकीय घडामोड तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.